नमस्कार मित्रांनो, वेड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता रुजिदा रायाचा हात आपल्या हातात घेते आणि म्हणू लागते, खरंच राया, आजपासून तू माझा भाऊ राय, फक्त तुझ्यामुळे आज माझा जीव वाचलाय. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ रुजिदा, आता समजा काही ठीक झालंय, आता काही टेन्शन घ्यायचं नाही हं. बाळाला काय बी झालं नाही, एकदम ठणठणीत आहे बाळ. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, राया तू तुझ्या भाचीला घेणार नाही तुझ्या हातात? तेव्हा राया म्हणू लागतो, काय मी? नाही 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 रुजिदा, मला नाही घेता येत एवढ्याशा छोट्या बाळाला, नको नको, मी लांबून बघतो ना. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, नाही नाही मंजू दे त्याच्याकडे दे बरं त्याच्या भाचीला. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, हो राया घे ना, अरे मामा झालायस तू, घे धर तुझी भाची. असे म्हणून आता मंजिरी ही रायाच्या हातात बाळाला देते. आता मात्र राया खूपच खुश झालेला असतो. तिथे तो आता रुजिदाजवळ कॉटवरती बसतो आणि म्हणू लागतो, रुजिदा बाळ एकदम तुझ्यासारखं दिसतंय ग छान. तेव्हा लगेच आता मंजिरी विठुरायाचे आभार मानू लागते आणि म्हणू लागते, खरंच वेळेवरती राया धावून आला म्हणूनच आज सगळं काही ठीक झालंय. तेव्हा लगेच आता राया त्या बाळाकडे एकटक बघत असतो, त्याला खूप आनंद झालेला असतो. त्याच वेळेस आता मंजिरी रायाच्या खांद्यावरती डोकं टेकवते आणि बाळाकडे एकटक बघू लागते. तर इकडे इन्स्पेक्टर जय आता जागा झालेला असतो. आता मात्र जय उठल्यानंतर आपला मोबाईल बघू लागतो. तर त्यात मंजिरीचे 5 मिस कॉल आलेले असतात. आता मात्र जय म्हणू लागतो, ही मंजिरी काय दुसऱ्यांना झोपू पण देत नाही का? काय प्रॉब्लेम असतात तिच्या आयुष्यात ना तेच कळत नाही. जन्माला आल्यापासून प्रॉब्लेमच प्रॉब्लेम दिसत आहेत. तेव्हा लगेच आता जय विचार करू लागतो, पण एवढ्या रात्री का फोन केले असेल? काही माझ्यासाठी संधी चालून वगैरे तर नाही आली ना? नक्की काहीतरी संधी आली असणार आहे, हात धुवून घ्यायला पाहिजे आपण, या संधीचा फायदा घेऊन त्यांच्या मनात घर करायला पाहिजे ना आणखीन. तेव्हा लगेच आता जय मंजिरीला फोन लावू लागतो, पण इकडे काही मंजिरी फोन उचलतच नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, काय माणूस आहे, असं कुठं असतं का? आधी फोन करायचे आणि नंतर उचलायचेच नाही, याला काय अर्थ आहे? नाही नाही नाही, पण नक्की काहीतरी गडबड असणार आहे, त्या रायाने काही केलं तर नसेल ना? नाही नाही नाही, या रायाला हलक्यात घेऊन जमणार नाही हं. नक्की काहीतरी प्रॉब्लेम झालेला दिसतोय. आता काय करू मी? मला ना काहीतरी करावं लागेल, मी एवढी जास्त प्यायलोच कशाला, असे आता जय मनाशीच म्हणू लागतो. असे म्हणून आता तो मंजुरीच्या घरी निघालेला असतो. तर इकडे निखिल सारखा मंजिरीला फोन लावत असतो, पण मंजिरी काही फोन घेत नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, अरे का फोन घेत नसेल ही मंजिरी, कुठल्या हॉस्पिटलला गेले असेल, काय कळायला मार्गच नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो ना, का फोन उचलत नाही हे पोरगी, कसं झालं असेल, सगळं काही ठीक झालं असेल की नाही, काय झालं असेल, कळायला काही मार्गच नाही. तेव्हा निखिल म्हणू लागतो, नाना मी बाहेर जाऊन चौकशी करून बघू का? तेव्हा नाना म्हणू लागतात, अरे सगळीकडे पाणी साचले आणि तू कुठे चौकशी करणार आहे, फोन लागत नाही आहे तिचा, धीर धर, मंजिरी सगळं काही व्यवस्थित करेल. तेव्हा शशिकला आणि ईशाही तिथे असतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अहो नुसते वयानेच म्हातारे झाले का, का उन्हाने केस पांढरे झालेत तुमचे, तुम्हाला समजत नाही का? त्या मंजिरीच्या भरोशावर रुजिदाला पाठवलं, तुम्हाला काही समजतं की नाही? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, शशिकला तू नको आता आम्हाला शिकवा, चालली आम्हाला शिकवायला. अगं जेव्हा तिला गरज होती तेव्हा तू गेली का तिच्याबरोबर? नाही गेली ना, मग आम्हाला का शिकवते? तेव्हा शशिकला म्हणू लागते, मी जाणारच होते, पण तुम्ही तोडली माझी पोरगी माझ्यापासनं. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, काय बोलते शशिकला तू? अगं तुझ्या पोरीचा तुला राग येत असेल ते सगळं ठीक आहे गं, पण या सगळ्याची शिक्षा त्या बाळाला का देते? एवढी निष्ठुर का बनते शशिकला तू? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हे बघा मला पाढे शिकवायचे नाही हं. शशिकलाला कोणीही शिकवलेलं तिला आवडत नाही, सांगून ठेवते. त्यामुळे तुम्हाला जे काही करायचं ना ते तुम्ही करायचं सांगितलं होतं, तुम्ही जिम्मेदारी घेतली होती ना, मग असे ऐनवेळेस माघार का घेतली? का मंजिरीच्या भरोशावर पाठवलं? तिकडे काय झालं काय नाही हे तरी कळायला पाहिजे की नाही? तेव्हा आता जीजी काही म्हणणार तेच नाना म्हणू लागतात, उमा शांत हो, कशाला तोंडाला लागते, येईल मंजिरी, काहीतरी फोन करेल ती आपल्याला. त्याच वेळेस आता निखिलचं दरवाजातून लक्ष जातं, तर आता मंजिरी आणि रुजिदा आलेले असतात. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, जीजी हे बघ दीदी आली. आता सर्वजण धावत दारापाशी येतात. तर आता रुजिदा आणि मंजिरी चालत आलेले असतात, तर रायाच्या हातात बाळ असतं. आता मात्र सर्वजण खूपच आनंदून त्या बाळाकडे बघत असतात. तेव्हा लगेच शशिकलालाही खूप आनंद झालेला असतो, तीही आता हसत असते. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, सगळं काही ठीक झालं ना मंजू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो. आता लगेच जीजी म्हणू लागते, थांबा इथेच दारात थांबा, आतमध्ये येऊ नका. निखिल जा बरं तुकडा पाणी घेऊन ये पटकन. निखिल आता किचनमधून तुकडा वगैरे घेऊन येतो. आता लगेच जीजी तो तुकडा रुजिदाच्या अंगावरून ओवाळून टाकते. तेव्हा आता लगेच जीजी म्हणू लागते, रुजिदा ये आतमध्ये, इथे बैस बरं, आराम कर आता तू. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, नाना जीजी घरात लक्ष्मी आली बरं का. आता नाना आणि जीजी खूपच आनंदून बाळाला घेऊ लागतात. आता मात्र रायाकडे सगळेजण एकटक बघत असतात. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं बघत काय बसली मंजू, रायाला म्हणा इथे बैस. तेव्हा राया म्हणतो, काय मी? तेव्हा जीजी म्हणू लागते, माझ्याकडे असा चमचम करण्यासारखं काय बघतोय, मी तुलाच सांगते इकडे बैस, इथे सोप्यावरती बैस. तेव्हा राया म्हणू लागतो, चक्क मी? तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे हो तू आज खूप मदत केली, वेळेवर धावून आलाय आमच्यासाठी, बैस. आणि लगेच आता मंजिरीला जीजी म्हणू लागते, जा बरं रुजिदासाठी गरम पाणी आण आणि रायासाठी मस्त थंड पाणी आण. आता तर राया चकितच होऊन जातो, चक्क जीजी माझ्यासाठी थंड पाणी मागवते. तेव्हा लगेच आता ईशा म्हणू लागते, थांब म्हणजे मी घेऊन येते. आता लगेच ईशा रायासाठी आणि रुजिदासाठी पाणी घ्यायला जाते. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, आज खूप मदत केली रे राया तू. आता मात्र राया तर चकित होऊन जीजीकडेच बघत असतो. तेव्हा लगेच आता जीजी मंजिरीला विचारते, अगं मंजू कुठल्या हॉस्पिटलमध्ये नेलं होतं रुजिदाला? तेव्हा लगेच आता मंजिरीला काय उत्तर द्यावं आणि जीजीला या सर्वांना काय सांगावं तिला काही सुचतच नाही, ती खूप घाबरून जाते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही जीजी ते तालुक्याचं हॉस्पिटल नाही का, तिकडेच नेलं होतं, पण पावसामुळे इतकी गर्दी तिकडे, सगळीकडे पाणीच पाणी झालं आणि या मायलेकी एकदम व्यवस्थित होत्या ना, त्यामुळे म्हटलं एवढ्या गर्दीत कशाला चिडचिडीत तिकडे राहायचं, त्यापेक्षा घरी व्यवस्थित राहतील, म्हणून मी लगेच घेऊन आलो. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे बापरे खरंच भारी काम केला, बरं झालं त्यांना घरी घेऊन आला, रुजिदा आता एकदम व्यवस्थित आराम करायचा बरं का. त्याच वेळेस आता ईशा पाणी घेऊन येते. तेव्हा राया पाणी पिऊ लागतो, पण मात्र जीजीकडेच बघत असतो. तर आता जीजी म्हणू लागते, खरंच बरं झालं, एकदम सगळं काही ठीक झालं. आता जीजी बाळाला आपल्या हातात घेते आणि म्हणू लागते, खरंच खूप भारी आहे ना, एकदम रुजुदासारखंच दिसतंय. आता मात्र शशिकलाही लांबून बाळाकडे बघत असते. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी मनाशीच म्हणू लागते, या रायाने वेळ मारून नेली, खोटं सांगितलंय, बरं झालं, नाहीतर काकूनी तर इथे खूप मोठा तमाशा केला असता. जर सगळं काही हे कळलं असतं ना खरं काय झालंय तर नको नको, बरं झालं, पण खोटं कशाला बोलायचं रायाने, नाही जाऊ दे, बरं झालं त्यांनी खोटंच सांगितलं ते, मी नंतर जीजीला सगळं खरं खरं सांगेल. आता जर खरं सांगितलं तर काकू खूप भडकेल, कारण रुजिदाच्या जीवाशी खेळलेत हे सर्व असे म्हणेल, त्यामुळे आता सध्या काहीही म्हणायला नको असे आता मंजिरी मनाशीच म्हणत असते. तेव्हा आता राया मात्र म्हणत असतो, आता मी निघू का? त्याच वेळेस आता लगेच जय तिथे येतो आणि म्हणू लागतो, राया, हा राया इकडे काय करतो आणि बाळ म्हणजे रुजिदाची डिलिव्हरी झाली तर म्हणजे हा राया धावून आला की काय यांच्या मदतीला? अरे बापरे, म्हणजे माझ्या हातात आलेली संधी गेली सगळी. तेव्हा आता काहीतरी नवीन प्लॅन करावा लागेल, नवीन सोंग घ्यावं लागेल आता. तेव्हा जय आता मोठ्याने ओरडू लागतो, राया काय केलंय आता पुन्हा, तुला आत टाकू का आता? मंजिरी सांग पटकन, या रायाने काय केलंय आता, का मागे लागलाय हा तुमच्या? तेव्हा मंजिरी आता जीजीकडे बाळ देते आणि म्हणू लागते, नाही हो सर, असं काहीही केलं नाही आहे रायाने, खरं तर तो आमच्या मदतीला धावून आला म्हणून तर सगळं ठीक झालंय आज व्यवस्थित. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो अरे जय, खरंच रायाने आज खूप मदत केली आमची. हां. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, हा हा लांडगा इकडे आला तर आता तर खूपच त्रास होत असेल मला इथे असं बघून. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, सॉरी हा मंजिरी, तू खूप फोन केले, कशासाठी केले होते, पण मी ना एका कामात बिझी होतो त्यामुळे तुझे फोन नाही घेऊ शकलो गं मी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अहो सर तुम्हाला काय सांगू, इकडे बाहेर एवढं वादळ चालू होतं आणि अचानक रुजिदाला कळा सुरू झाल्या, त्यामुळे तिला हॉस्पिटलला घेऊन जायचं होतं. नाना रिक्षा बघण्यासाठी गेले होते पण ना खूप पाऊस चालू होता, कोणीही यायला तयार नव्हतं. पण आम्ही रायाला फोन केला कारण तुम्ही फोनच घेत नव्हता, तर राया मदतीला धावून आला आणि सगळं काही ठीक झालं आहे. तेव्हा लगेच आता जय मनाशीच म्हणू लागतो, म्हणजे हा राया इथे हिरो झाला आहे तर. त्याच वेळेस आता लगेच जय रायाजवळ जातो आणि 2000 रुपये काढतो आणि रायाच्या हातात टेकवतो आणि म्हणू लागतो, हे घे, तू आज यांची मदत केली ना, तुझ्या कामाचा मोबदला. आता मात्र सर्वजण राया आणि जयकडेच बघत असतात. तेव्हा लगेच राया उठून उभी राहतो आणि जयचा हात पुढे करतो आणि त्याचे पैसे त्याच्याच हातावरती ठेवतो आणि म्हणू लागतो, ओ घोरपडे सर, आपण प्रत्येक कामाचे पैसे घेत नाही, जरी तुम्हाला वाटत नसलं ना तरी थोडी माणुसकी आपल्यात बी आहे. तेव्हा आता लगेच जय म्हणू लागतो, जास्त शहाणपणा करायला लागलाय, यांची मदत काय केली, इथे हिरोच झालाय जसा. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, खरंच जय सर राया धावून आला मदतीला म्हणून सगळं काही ठीक झालंय. तेव्हा त्या लगेच राया म्हणू लागतो, चला मग मी निघतो आता, असे म्हणून सगळ्यांना नमस्कार करू लागतो. तेव्हा लगेच आता रुजिदाला राया म्हणू लागतो, रुजिदा आता काळजी घे बरं का व्यवस्थितपणे. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, थांब राया. राया लगेच आता रुजिदाजवळ येतो. तेव्हा रुजिदा आता रायाचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, खरंच राया तू आज जे काही केलंय ना माझ्यासाठी ते कोणीही करू शकलं नसतं. आता मात्र जयला खूपच राग येतो. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, खरंच तू आज माझ्यासाठी धावून आला, माझा जीव वाचवला. राया तू जे केलं ना ते मी आयुष्यभर कधीही विसरू शकत नाही आहे रे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, बास रुजिदा बास, आपल्याला एवढं कौतुक ऐकून घ्यायची सवय नाही गं. कसं आहे ना, लहानपणापासून समदे आपल्याला शिव्याच घालत आले, असं कौतुक कोणी बी केलं नाही, त्यामुळे कौतुक करू नको, मला पचायचं नाही या ते. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, खरंच खरंच thank you तुला. तेव्हा आता राया म्हणू लागतो, ठीक आहे तू काळजी घे आणि बाळाचीही काळजी घे हा, असे म्हणून तो निघालेला असतो. तेव्हा लगेच जय मनाशीच म्हणतो, आता या रायाच्या विरोधात जाऊन जमणार नाही, कारण सगळ्यांसमोर आता तो हिरो झालाय, त्यामुळे आता तर काहीतरी वेगळंच करावं लागेल. मग आता लगेच जय रायाला थांबवतो आणि रायाचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, खरंच thank you हा, आज मी नसताना तू मंजिरीच्या मदतीला धावून आला, खरंच तुझे आभार कसे मानावे ना राया तेच कळत नाही आहे. तेव्हा लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, हा लांडगा काय आज गुलाबजामुन खाऊन आला काय, याला काय झालंय, ओ मुद्दाम नाटक करतोय ना या सगळ्यांसमोर. तेव्हा त्या लगेच जय म्हणू लागतो, तुझे आभार कसे मानावे ना राया तेच कळत नाही, खरंच बरं झालं एवढ्या वादळाच्या काळात तू त्यांना मदत केली, असे म्हणून आता लगेच जय रायाला मिठी मारतो. सर्वजण आता त्या दोघांकडेच बघत असतात. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, तुला काय वाटलं मिठी मारून तू माझ्या पोटात खंजीर खुपसणार आहे, पण मी पण राया आहे बरं का, तुझा खंजीर तुझ्याच पाठीत खुपसून तुझा कोतळा कसा बाहेर काढायचा ना हे मला चांगलंच ठाव आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे जय सर, ओके ओके, आता मी निघतो असे म्हणून राया तिथून निघालेला असतो. तेव्हा लगेच आता जय रुजिदाला म्हणू लागतो, सॉरी या रुजिदा, मी तुझी मदत नाही करू शकलो. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अहो सर एवढं काय, राया होता ना, त्यामुळे एवढं काही वाटून घेऊ नका. तेव्हा जय म्हणू लागतो, पण मी बाळ बघू शकतो ना? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो बघा ना बाळ, हे पा. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, एकदम तुझ्यासारखं आहे गं बाळ. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मलाही तेच वाटत होतं, असे म्हणून आता जयही तिथेच उभा असतो. त्याच वेळेस शशिकला आतमध्ये निघालेली असते. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, अगं काकू कुठे चालले, थांब ना, तुला बाळ नाही बघायचं, तुझ्या नातीला नाही घ्यायचं का तुला? तेव्हा लगेच शशिकलाच्या चेहऱ्यावरती खूप आनंद येतो, ती लगेच हसू लागते आणि म्हणू लागते, मी घेऊ? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो तुझी नात आहे की नाही, घे ना तू. आता शशिकला धावतच आता जीजीजवळ येते आणि बाळ हातात घेणार तेच रुजिदा म्हणू लागते, थांब.
थांब मम्मी, तू माझ्या मुलीला नाही घेऊ शकत. आता मात्र शशिकला रागानेच रुजिदाकडे बघू लागते. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, हो ही नात तुझी नाही आहे, जीजी आणि नानाची ही नात, त्यामुळे तू माझ्या बाळाला हातही लावायचा नाही. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे शशिकला खूपच भडकलेली असते. तेव्हा ती ईशाला म्हणत असते, माझ्या मुलीला तोडलं या मंजिरी नाना जीजीने माझ्यापासून, मला माझ्या नातीला हात लावूही दिला नाही ना, सोडणार नाही मी या लोकांना. तर आता इकडे राया मंजिरीच्या दुकानात आलेला असतो. तेव्हा रुजिदा फोन करते आणि म्हणू लागते, मंजू रायाकडे दे बरं. तेव्हा आता मंजिरी फोन स्पीकरवरती ठेवते. तेव्हा राया म्हणू लागतो, हो बहीण बोल ना, काय म्हणते, काय कशासाठी फोन केला या भावाला? तेव्हा आता रुजिदा म्हणू लागते, अरे तू काल माझ्यासाठी एवढं सगळं केलं, मी तुला काहीही दिलं नाही, मला तुला एक गिफ्ट द्यायचं आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मला काय गिफ्ट देणार आहे, मी म्हणशील ते देशील का? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो तू मागशील ते द्यायला तयार आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मग मला मिस फायरच्या दुकानात 50%चा पार्टनर व्हायचं आहे, करशील ते? आता मात्र मंजिरी आणि रुजिदा होकार देणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.